महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्या प्रयत्नातून मेढा आगाराला नवीन बसेस मिळाल्या आहेत. नवीन बसेसच्या लोकार्पण सोहळा मंत्री शिवेंद्रराजेंच्या उपस्थितीत मेढा आगारात करण्यात आला. यावेळी मंत्री शिवेंद्रराजे भोसले प्रवाशांसह नवीन बसमधून प्रवास करून नवीन बसचे उद्घाटन सोहळा मेढा येथे पार पडला. दुर्गम भागातील जनतेच्या प्रवासात नवीन बसेसचं योगदान महत्त्वपूर्ण मानलं जात आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू.